नमस्कार मी सुजाता सावंत बालपण या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे हा धडा मराठी बाल भारती इयत्ता दुसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीशे सत्त्याण्णव साली प्रकाशित झालं धडा हे रवी शाना झाला रविवारचा दिवस होता रवी अजून झोपलाच होता सूर्याची किरणे रवीच्या डोळ्यावर आली त्या किरणाने त्याला धोपेतून उठवले रवीला सूर्याचा खूप राग आला हथरुणावर रोलताना रवीने ठरवले आज खूप खेळायचे रानात फिरायचे मग रवी घाईने उठला त्याने आंघोळ केली आणि मोठ्याने म्हणाला आई मी चाललो ग आई म्हणाली अरे रवी थांब जाता जाता एवढं दळण टाक गिरणीत आई मला नाही वेळ दळण बिळण टाकायला मी चाललो खेळायला असे म्हणून रवी पुढे निघाला शेजारच्या काकांनी त्याला पाहिले आणि हाक मारली अरे रवी जरा एवढे पत्र टाक रे पोस्टाच्या पेटीत रोज मी आपला विसरूनच जातो बघ मला नाही वेळ पत्र पित्र टाकायला असे म्हणून रवी पुढेच निघाला वाटेत त्याला भेटली एक आजीबाई तिच्यासमोर होती लाकडांची मोळी रवीला पाहताच ती म्हणाली अरे बाळ मोळी उचलायला जरा हात लाव रे आजी बाई मला नाही वेळ मुळी बिळी उचलायला असे म्हणून रवी आपला पुढेच निघाला त्याने मागे वळून सुद्धा पाहिले नाही मग रवी रानात पोचला रंगीबिरंगी प्राण फुले डोलत होती फुलपाखरे या फुलांवरून त्या फुलावर उडीमा उडत होती रवीला खूप गंमत वाटली तो हळूस एका फुलपाखराच्या मागे गेला रवी त्याला पकडणार एवढ्यात ते उडून गेले रवी पुन्हा हळूहळू त्याच्या मागे गेला त्याला पकडणार एवढ्यात जवळच्या झाडाखाली बसलेले एक आजोबा म्हणाले बाळ मी खूप थकलो आहे रे खूप तान लागले आहे जरा मला पाणी आणून देतोस का मला नाही वेळ पाणी बिने आणून द्यायला मी आहे कामात असे म्हणून रवी पुन्हा फुलपाखरांच्या मागे धावला धावता धावता मध्ये तो अडखळला आणि झोरात पडला गुडघ्याला खूपच खरचटले रवीला एकदम रडू आले तो मोठ्याने रडू लागला तेव्हा झाडाखाली बसलेले आजोबा रवीसाठी पाणी घेऊन आले रवीला पाणी पाजून ते प्रेमाने म्हणाले बाळ फार लागले का रे तुला पाणी पिऊन रवीला थोडे बरे वाटले हे प्रेमाचे बोलणे ऐकून रवी गुडघ्याच्या वेदना क्षणभर विसरला आणि एकदम त्याच्या मनात विचार आले याच आजोबांना आपण मगाशी पाणी दिले नाही पण तेच आजोबा आपल्याशी किती प्रेमाने वागत आहेत थोड्या वेळापूर्वी त्या मोळीवाल्या आजीबाईंना मदत केली नाही पाटील काकांचे कामही केले नाही आणि आईचेही ऐकले नाही आपण किती वाईट वागलो रवीने ठरवले आता ह्यापुढे आपण नीट वागायचे सगळ्यांना मदत करायची आजोबांची माफी मागून तो घरी निघाला वाटेत रवीने आजीबाईंना मुळी उचलायला मदत केली पाटील काकांचे पत्र पत्रपेठीत टा, टाक नेऊन टाकले आणि घरातून दळ घेऊन तो गिरणीत निघाला तेव्हा त्याची आई त्याच्याकडे कौतुकाने पाहतच राहिली